आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व बँकेच्या ग्राहकांसाठी आणि आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ सोडपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड हे सध्याच्या काळात प्रत्येक भारतीयांची ओळख बनले आहे देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा बनला आहे बँकेत खाते उघडणे केवायसी करणे शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते प्रवासा दरम्यान ओळखपत्र म्हणून वापर राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच एलपीजी गॅस सिलेंडर पासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे अशातच मागील काही दिवसांपासून म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने खातेधारकांसाठी अनेक नवनवीन सुविधा सुरू केल्या आहेत अशातच आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने ऑनलाईन आधार एटीएम म्हणजेच एई पी -E एस सुविधा सुरू केली आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट नुसार जर का तुम्हाला अचानक पैसे काढण्याची गरज पडली आणि तुमच्याकडे बँकेत आणि एटीएम वर जाण्यासाठी वेळ नसेल तर आता तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या आधार एटीएम सेवेचा म्हणजेच ए, ए पी एस सेवेचा लाभ घेऊन कुठेही न जाता घर बसल्या सहज पैसे काढू शकता ही पेमेंट सुविधा पूर्णपणे आधार कार्ड प्रणालीवर आधारित आहे आय पी पी बी म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने ऑनलाईन आधार एटीएम सेवा सुरू केल्यामुळे ग्राहकांना आता बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी एटीएम ला किंवा बँकेला वारंवार जाण्याची गरज राहणार नाही कारण आता पैसे इंडिया पोस्ट बँकेद्वारे घरपोच मिळणार आहेत ई पी e, एस म्हणजेच आधार इनेबल पेमेंट सिस्टीम याद्वारे कोणताही ग्राहक आपल्या बायोमॅट्रिक्स चा वापर करून आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यातून घर बसल्या सहज पैसे काढू शकतो म्हणजे ओळखीची पूर्ण पडताळणी होताच पोस्टमन तुम्हाला घरपोच पैसे आणून देईल हे पैसे त्या ग्राहकांच्या खात्यातून कापले जातील महत्वाचे म्हणजे या सुविधेद्वारे तुम्ही बँक खात्यातील शिल्लक तपासू शकता म्हणजे तुमच्या बँक अकाउंट मधील बॅलन्स तपासू शकता मिनी स्टेटमेंट घेऊ शकता याशिवाय तुम्ही पैसे पाठवू शकता आधार आधार ते फंड ट्रान्सफर देखील करू शकता या सेवेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम अधिकृत वेबसाईट वर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल म्हणजेच यासाठी तुम्हाला आधी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने अलीकडेच आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट अकाउंट एक्स वरून याबाबतची माहिती सर्व बँक ग्राहकांना व नागरिकांना दिली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र